अध्यक्ष मोठे मोड वस्तीमध्ये माझ्या इथं एक देशीदार दुकान आहे आजूबाजूला सगळ्या परिसर मध्यवर्ती ठिकाणी आहे त्या ठिकाणी विद्यार्थी जातात जे लागली जातात किंवा आता जातात त्या ठिकाणच्या पन्नास टक्क्यापेक्षा जास्त लोकांनी तक्रारी केल्या असून सुद्धा दे त्या ठिकाणी त्या देशीदार दुकानावर देशी तक्रार झालेली नाही कुठल्याही प्रकारची कारवाई झालेली नाही अध्यक्ष महोदय साडे चौक आणि स्वाईन सिटी चौक या दोन्ही ठिकाणी माझा सर्व्हिस सोडला हो ज्या ठिकाणी लोकांची वाहतूक जास्त आहे मार्केट आहे त्या ठिकाणी माता भगिनींचा राज जाणं जास्त आहे धार्मिक स्थळे त्या ठिकाणी थोड्याच अंतरावर आहेत या सगळ्यांच्या कुठल्याही नियमाचं पालन न करता त्या ठिकाणी त्यांना परवानगी दिलेली आहे अध्यक्ष महोदय या संदर्भामध्ये सुद्धा त्या ठिकाणच्या नागरिकांना मी सुद्धा तक्रार केली आहे ते सुद्धा त्या ठिकाणची तक्रारीवर कुठल्याही प्रकारची कारवाई झालेली नाही अध्यक्ष महोदय पूर्ण नगर मध्ये ज्या ठिकाणी उच्चभ्रू लोक राहतात उच्च शिक्षित लोक राहतात त्या ठिकाणी कमर्शियल याच्यामध्ये दे, एक देशी दारूच्या दुकानाचा परवाना दिलेला आहे अध्यक्ष मोदय त्या पूर्ण सोसायटीचा त्याला मिळालेला आहे तरी सुद्धा त्याला परवाना दिलेला आहे अध्यक्ष मोदय ज्या अर्थी उत्तरामध्ये असून दिलेला आहे पंचवीस टक्के पन्नास टक्के लोकांची मान्यता त्या ठिकाणी असली पाहिजे अध्यक्ष मोदय ते परवाना धारक जे पण दारूचे दुकानवाले आहेत त्यांनी जे सगळे जे पण काही आहेत की पन्नास टक्के पंचवीस टक्के या चुकीच्या त्या ठिकाणी मांडलेल्या आहेत अध्यक्ष महोदय माझ्या या निमित्तानं स्पेसिफिक असे प्रश्न आहेत जे काही स्पॉट मी सांगितलेले आहेत आणि ज्या काही तक्रारी हाच प्रश्न फक्त माझ्या मतदारसंघापुरता नाही तर पूर्ण राज्यासाठी आहे अध्यक्ष महोदय ज्या ठिकाणी लोक राहतात ज्या ठिकाणी लोकांचं वास्तव म्हणजे कुटुंब कुटुंब घेऊन राहतात त्या ठिकाणी अशा प्रकारचे परवाने दिल्यामुळं आणि त्यामुळे तिथं फार मोठ्या प्रकारचे म्हणजे त्रास त्या भागातल्या नागरिकांना माता बघिणी सोसावा लागतो त्या अध्यक्ष महोदय जे काही स्पॉट अशा प्रकारचे मी या ठिकाणी सांगितलेत किंवा अशा प्रकारच्या तक्रारी आपल्या विभागाकडे आणल्यात त्या संबंधित त्वरित कारवाई त्या विभागात केली जाईल का हा माझा स्पेसिफिक प्रश्न आहे सदस्यांनी महेश लांबेंनी विचारलं त्याच्यामध्ये सोसायटीचा मुद्दा अलीकडच्या काळामध्ये महानगरपालिकेच्या परिसरामध्ये मोठ्या प्रमाणात नवीन नवीन सोसायटी होत आहेत म्हणून सोसायटीची एनओसी असेल तरच अशा भागामध्ये दुकानं स्थलांतरित देण्याच्या बद्दलचा निर्णय घेण्यात येईल आणि लवकरच त्याच्याबद्दलची नियमामध्ये तरतूद केली जाईल जेणेकरून हा जो काही अडी अडचणी येत आहेत तो प्रश्न निकाल अध्यक्ष महोदय जसं आता झाले एकोणीशे बहात्तर लोक येथील नवीन परवाना झाला नाही पण जे स्थलांतरित जे दुकान आहेत अध्यक्ष महोदय ती स्थलांतरित केलेली दुकानं ही सुद्धा ज्या एरियामध्ये गेली त्या एरियामध्ये त्या आजूबाजूच्या लोकांच्या जो पण जो पण काही त्याला विरोध आहे त्याचा सुद्धा आपण विचार करू अशा दुकानाने सुद्धा कारवाई करणार का हा माझा एक प्रश्न आहे आणि दुसरं म्हणजे अध्यक्ष महोदय जे जुलै एकोणीसशे बहात्तरच्या जे परवाने दिले ज्या एरियामध्ये जी दुकानं आहेत त्या दुकानांमध्ये त्या दुकानाचा आता उपद्रव वाढलाय त्या आजीबाजूच्या नागरिकांचा त्यांना त्रास व्हायला लागलाय मग अशा संदर्भामध्ये त्या तिथल्या नागरिकांनी जर काय तक्रार केली आपल्या इथल्या युवाकडे तर त्या संदर्भामध्ये आपण त्या दुकान तिथं म्हणजे तिथं शिफ्ट करण्यासंदर्भामध्ये किंवा तो बंद करण्यासंदर्भामध्ये आपण काय सूचना देणार का अशा प्रकारचे माझे दोन प्रश्न महोदयांना तर त्याच्याबद्दल मी ती तक्रार नाही तर करावी जरूर त्याच्यामध्ये बारकाईनं लक्ष घाली आणि नागरिकांना तिथं त्रास होत असेल तर पुढची योग्य ती कारवाई केली जाईल